नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची अपडेट आहे. दिलासादायक अपडेट म्हणला तरी चालेल, कारण या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्या पाच तारखेपासून त्यांचे मानधन जे आहे ते म्हणजे दर महिना पंधराशे रुपये मानधन जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून मानधन जे आहे ते जमा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे मित्र हो, शासनाने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच ऑगस्ट महिन्याचे मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी संबंधित स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे काही स्वतंत्र खातं ओपन करण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे त्या संबंधित बँक खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे आणि तो निधी जो आहे तो आता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे मानधन म्हणून जमा केलं जाणार आहे. मित्र हो, मागील दोन तीन महिन्यापासून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दर पाच तारखेपासून मानधन जे आहे ते जमा करण्यास सुरुवात केली जात आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे मानधन जे आहे ते जमा केलं जात आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचे मानधन देखील उद्या म्हणजेच पाच तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होईल. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाच तारखेला जमा होईल, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सहा तारखेला जमा होईल, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सात तारखेला जमा होईल. तर साधारण पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होणार आहे. आता बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न पडेल किंवा बरेच जण कमेंट्स करून हे देखील विचारतील की दिव्यांग लाभार्थ्यांना एक हजार रुपये मानधनात वाढ केलेली आहे, ते एक हजार रुपये मानधन देखील वाढीव मिळणार आहे का, म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये मानधन मिळणार आहे का? तर मित्र हो, दिव्यांग लाभार्थ्यांना देखील ऑगस्ट महिन्याचं मानधन जे आहे ते पंधराशे रुपयेच मिळणार आहे, कारण जे काही वाढीव एक हजार रुपये मानधन मिळणार आहे या संदर्भातील शासनाकडून अधिकृतरित्या कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. त्यामुळे ते मानधन कोणत्या महिन्यापासून वितरित केलं जाईल या संदर्भात शासनाकडून अधिकृतरित्या शासन निर्णय निर्गमित केल्यानंतरच आपल्याला वाढीव मानधन जे आहे ते कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे हे समजणार आहे. त्यामुळे सध्या तरी दिव्यांग लाभार्थ्यांना देखील ऑगस्ट महिन्याचं मानधन जे आहे ते पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासा देखील महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.